नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. kalyan dombivli महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता मोठे मोठे राजकीय स्फोट घडत आहेत. नुकतेच dipesh mhatre आणि काँग्रेसचे santosh kene हे आता भाजपमय झालेले आहेत, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण आता जाणून घेणार आहोत ह्या मोठ्या भूकंपामुळे इथल्या जे विरोधक होते भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्यामध्ये काय हालचाल झालेली आहे किंवा त्यांची आता काय भूमिका आहे. आपल्यासोबत आता काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते नेते mama pagare आहेत. पगारेजी, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. आता विषय जसा मी सुरुवातीलाच बोललो, dipesh mhatre जे महाविकास आघाडीतर्फे एक वर्षभरापूर्वी निवडणूक लढवली होती ravindra chavanांच्या विरोधात, भाजपच्या विरोधी चेहरा म्हणून ते समोर आले होते, काँग्रेसचं त्यांना समर्थन होतं. याशिवाय काँग्रेसचेच अनेक वर्ष ज्येष्ठ कार्यकर्ते असलेले नेते असलेले santosh kene हे आता भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं एक काँग्रेसचे जुने कार्यकर्ते म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतं, काय याचा परिणाम महापालिकेच्या निवडणुकीने होणार आहे आणि आता काँग्रेस नेमकं काय करणार आहे इकडे स्थानिक नेतृत्व बळकट करण्यासाठी?
आता एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की ज्यांचे विरोधी भूमिका बजावणारे म्हणून ज्यांचे चेहरे होते, परंतु अपेक्षा माणसाच्या वाढल्या म्हणजे तो काय कुठल्याही गोष्टीची पर्वा करत नाही. त्यांच्या अपेक्षा सत्तेची होती, त्या सत्तेच्या पायी त्यांना वाटलं की आता काँग्रेसची काय सत्ता इथे येत नाही, कारण हल्ली सगळं पैशावरती राजकारण चालू आहे सगळं, ही dombivliची परिस्थिती. या विषयाने त्यांचं जर तिथं पोट भरत असेल, भागत असेल, त्या दृष्टीने ते आज आघाडीतून बाजूला गेले. विषय राहिला, आता मी कोणाचे नावं घेत नाही, परंतु काँग्रेसने त्यांना काय नाही दिलं. तुम्हाला तिकीट दिले, पदं दिले, नगरसेवक झाले तुम्ही, मग आणखी काय तुम्हाला द्यायला पाहिजे होतं? पण पडत्या काळामध्ये जो माणूस टिकून राहतो, ज्याला एकनिष्ठता म्हणतो, पण त्या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला तर बरं होईल. आज या dombivliमध्ये आपण बघतोय, मी जवळजवळ 1974 पासून dombivliमध्ये या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी बघायचो, भिंतीला बोर्ड लागलेले असायचे. कोणाचे? संघाचे. टाटा आणि बाटा यांना करा टाटा, आणि पंथीचं चिन्ह बाजूला असायचं. आज या dombivliची परिस्थिती काय करून ठेवलेली, सत्ता त्यांच्या किती वर्षापासून, आज जवळजवळ 60 वर्षाचा काळ गेलेला आहे. मी आबा पटवारी नगर इथं नगराध्यक्ष असताना त्यांनाही बघितलेलं आहे, रामभाऊ कापसे खासदार होते त्यांनाही बघितलं, परंतु या dombivliचे प्रश्न सुटले का आतापर्यंत? कोणतं काम असं भाजपने किंवा महायुतीने इथं केलेलं आहे नजरेत भरण्यासारखी लोकांच्या? आज स्टेशनला आपण बघतो काय परिस्थिती आहे.
माणूस किंवा एखादी महिला स्टेशनला उतरली, तिला धक्का मारला तर फ वार्डात येते आणि इकडनं धक्का बसला तर ग वार्डात जाते ती. ही परिस्थिती dombivli शहराची करून ठेवली तुम्ही. कोणत्या विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही समोर जाणार? आता याच्यामध्ये नागरिकांनीच विचार करायचा आहे की बस आता ही खाऊ गल्ली चालली सगळी सगळ्या या खाऊ गल्लीला आता कुठेतरी नागरिकांनी जागरूकपणे होऊन विकासाच्या कामामध्ये त्या पक्षाला मतदान करावं. आम्ही म्हणत नाही, परंतु नागरिकांनी आता या आपण जे भोगलं ते पुढच्या पिढीला भोगायला प्रवृत्त करू नका तुम्ही. माझे हात जोडून या kalyan dombivliच्या मतदारांना विनंती.
त्यामुळे मूळ प्रश्न माझा असा आहे की हे जी पक्षांतरं झाली आहेत आणि जे चेहरे होते त्यांनाच भारतीय जनता पार्टीमध्ये घेतल्यामुळे आता इकडे विरोधकांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले का असं वाटतंय का? काय वाटतंय नेमकं तुम्हाला?
प्रश्नचिन्ह असं निर्माण होणार नाही, कारण घरात पाहुणे झाले म्हणजे घरच्या मालकाला बाहेर झोपावं लागतं आणि पाहुणे आतमध्ये गर्दी करणार आहे. थांबा थोडा दिवस, परिस्थिती बघायला मिळणार तुम्हाला, एकमेकाच्या बोकाटे कसे बसतात ते. हे फक्त सत्तेचे लालची आहेत. एकदा त्यांच्याकडे हे चालू आहे सगळं पैशाचा वापर हा सगळा. आज मला सांगा इथं dombivliमध्ये काय परिस्थिती dombivliची? अनधिकृत बांधकामं, शासकीय जागा सुद्धा बळकावल्या गेलेल्या आहेत. कोर्टाने अक्षरशः बाहेर काढले, बोगस कागदपत्र देऊन या महापालिकेच्या हद्दीमध्ये बिल्डिंग बांधल्या, ही कोणाच्या वरद असताना बांधल्या, याचा नागरिकांनी आता येत्या निवडणुकीमध्ये विचार करणं गरजेचं आहे.
आता तुम्ही kalyan dombivli महानगरपालिकेतल्या अनेक प्रश्नांबाबत बोललात. माझा प्रश्न असा आहे की kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये गेली 60 वर्ष हे प्रश्न आहेत, आजही भेडसावत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती अनेक वर्ष आहे, लोक त्यांनाच निवडून देत आहेत. काँग्रेसचं आज असं बोललं जातं की काँग्रेसने ही शहरं म्हणजे dombivliसारखं शहर म्हणा, कल्याणसारखं शहर म्हणा, हे भारतीय जनता पार्टी आणि युतीला आंदण देऊन टाकलेलं आहे. इथे काँग्रेसने कधीही आपलं नेतृत्व बळकट करण्याचा प्रयत्न केलेला नाही असा नागरिकांची ओरड होते. इथे मग काँग्रेसचा चेहराच नाही जो मोठ्या प्रमाणावरती यांच्या कारभाराला उघडं पाडेल. तुमचं काय मत आहे? आता तो चेहरा मिळेल का kalyan dombivliला?
का नाही मिळणार चेहरा? जरूर आम्ही चेहरा देऊ. इथं लोकांनी विकासाच्या मुद्द्यावरती मतदान केलं आम्हाला, तर आम्ही नक्कीच चांगलं या भागामध्ये वास्तविक पाहता हे पहिल्या ज्या काही काँग्रेसने इथं सुविधा केला, आज बाजूलाच आपण बसलो इथं, हे पेंढारकर कॉलेजला जागा कोणी दिली, ST महामंडळाला जागा कोणी दिली, हे काँग्रेसचंच वरदान आहे ना सगळं. असं एक मला सांगावं इथं कोणतं नजरेत भरणारं काम आहे असं इथं भाजप युतीने केलेलं असं तुम्ही. तेव्हा यांच्या फक्त या वल्गना आणि पैशाचा बाजार, फक्त पैशावरती सगळं चालू आहे. पैसा टाका, लोकांना गुमराह करायचं, सत्ता भोगायची. आता एवढे येतील तुमचे भाषणं बघा तुम्ही, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मंत्र्याची लाईन लागेल इथं. अरे पण लोकांना दिलेले आश्वासन तुम्ही पूर्ण करा ना. तुम्ही किती आश्वासनं दिले? आज BUCचं प्रकरण जे झालं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान असतात तेव्हा त्यांच्या काळामध्ये ज्या झोपडपट्टीचा प्रकल्प राबवला गेला, बरोबर आहे ना, त्यांच्या मनमोहन सिंगच्या काळातच राबवला गेला ना तो. तसा एखादा प्रकल्प अजूनही तो पैसा कुठे गेला? त्या बिल्डिंग अजूनही ते लोक रस्त्यावरती आहेत, त्या लोकांची परिस्थिती काय? रात्रीच मला वाटतं तुम्हीच दाखवलं होतं वाटतं तुमच्या चॅनलने का दुसऱ्या कोणत्या चॅनल मी बघितलं, ते लोकांना अक्षरशः तिथं कशा परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. मग हा भ्रष्टाचार नाही का? ते याच्या संदर्भामध्ये आता इथले जे नागरिक आहेत त्यांनी सुज्ञपणे विचार करून आता या युतीला आता बस करा. आता ही युती नाही, ही महाभकास युती. शहराला सुसंस्कृतपणा होता याच्यापूर्वी, तो सुसंस्कृतपणा अजिबात आता राहिलेला नाही. कारण इथं फक्त दबावतंत्र, पैसा आणि दादागिरी याचाच वापर करून सत्ता भोगायची. पण आता नागरिक सुज्ञपणे या गोष्टीचा विचार करून याच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या कामावरतीच मतदान करतील एवढं माहिती नाही.
आता जे काही मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग चालू झालं आहे, त्याच्या अनुषंगाने असं आहे की kalyan dombivli महानगरपालिकेच्या आताच्या निवडणुका येणार आहेत, त्याच्यामध्ये असं चित्र आहे की भाजपला एक हाती सत्ता हवी आहे, त्यांना त्यांच्या युतीतले अन्य जे भागीदार आहेत ते पण नको आहेत. शिवसेनेबरोबरची युतीची शक्यताही सध्या दिसत नाहीये. या अशा काळामध्ये जेव्हा तुम्हाला विरोधकांना सुद्धा संपवलं जातंय आणि युतीचीही त्यांना गरज वाटत नाही, त्या काळामध्ये महाविकास आघाडी kalyan dombivli महापालिकेमध्ये एकत्रित म्हणजे मनसे, काँग्रेस आणि शरद पवार गट राष्ट्रवादी हे एकत्रित लढतील असं वाटतंय का? तुम्ही काय सुचवलंय का?
कालच मी प्रदेश अध्यक्षांचा मला काल अर्जंट फोन आला होता, मी काल प्रदेशला होतो आणि प्रदेशला तिथं पत्रकार परिषदेमध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता का मनसे, शिवसेना उद्धव ठाकरेंची, राष्ट्रवादी शरद पवारांची आणि काँग्रेस या विषयावरती वरिष्ठांची बोलणी झाल्यानंतर तो वरिष्ठांच्या पातळीवरचा विषय येतो, तो जसा त्यांचा निर्णय होईल त्या पद्धतीने आम्ही संघटितपणे नक्कीच या येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊन एवढं बाकी नक्की
नाही, स्थानिक पातळीवरती तुमची काय मतं तुम्ही नोंदवली आहेत का वरती?
नाही. आम्ही तर तशी भूमिका घेतलेलीच आहे. काल मी माझी चर्चा झाली त्यांची प्रदेश अध्यक्षांची, त्यांनी मला विचारलं का आपल्याला खालून काय आपल्याला फीडबॅक मिळतो आपल्याला, त्याच्यावरती अवलंबून आपण पुढे प्रत्येकाशी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करू. तर अजून तसे काय प्रस्ताव प्रदेश अध्यक्षाकडे गेले नाही, जिल्हाध्यक्ष आमचे सचिन पोटे त्यांच्याकडे गेले नाही, आमचे कल्याण डोंबिवलीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार संजय दत्त आणि AICCचे वर्किंग कमिटीचे मेंबर त्यांच्याकडे तसे काही प्रस्ताव गेलेले नाही. परंतु जर असे प्रस्ताव आले ना तर नक्कीच सामोरे जाण्याचा आम्ही 100% प्रयत्न, परंतु विश्वासाने एकमेकाला गद्दारी करणार नाही यांच्यासारखे आम्ही. हे जे एकमेकाला गद्दारी करणार, आता आजच आपण बिहारचा निवडणुकीचा एक निकाल ऐकलेला आपण, काय परिस्थिती तिथं, काय परिस्थिती झाली, कोणत्या प्रकारे तुम्ही लोकांना आमिष दाखवता, काय करता. आता याच्यापूर्वी जेव्हा TN session होते निवडणुकीच्या काळात एक आचारसंहिता लागतील, तुम्ही कुशाल पैसे वाटता तुम्ही महिलांना. आता आमच्या शिर्डीचे, आता शिर्डी प्रॉपर गाव आहे माझं, काल उद्घाटन झालं, हे काय चाललंय? आचारसंहिता म्हणजे याचं आचारसंहिता राहिली का? मग त्याच्यापेक्षा हे निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टी झालेलं. निवडणूक आयोगाचं काय काय कोणते आचार त्याच्यात तारतम्य राहिलं का? तुम्हाला दिसतं काही निवडणूक आयोगाची भूमिका? मोकळं रान करून दिलेलं आहे, काही करा तुम्ही पण सत्ता काबीज करा, ही आमची तुम्हाला सहमती. याच मेसेज आज सर्वसामान्य जनतेकडे चाललेला.
पण काँग्रेसने मोठ्या प्रमाणावरती किंवा राहुल गांधी यांनी दुबार मतदार आणि मतदारांच्या जे बोगस मतदान होतं याच्यावरती मोठ्या प्रमाणावर भर दिलेला आहे. तुम्ही स्थानिक पातळीवरती किंवा EVM मशीनवरती पण काँग्रेसने आवाज उठवलेला आहे. स्थानिक पातळीवरती तुम्ही काय काळजी घेताय की या दुबार मतदारवरती कसं नियंत्रण मिळवता येईल?
नाही, तशा प्रकारे आता आमचे जे ब्लॉक अध्यक्ष माझ्या बाजूला बसले, जिल्हा अध्यक्ष, सगळ्यांना इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्यांनी का चाणक्यपणे जे काही दुबार नावं असतील, जे काही मयत मतदार असतील त्यांचे तुम्ही ताबडतोब जिल्हा कार्यालयाशी संपर्क करून त्याच्याबद्दल तुम्ही तक्रारी करू शकता आणि ह्या नावाबद्दल विचार होईल तो नक्कीच वगळण्याचा.
kalyan dombivli महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्त आता कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या प्रकारे राजकीय भूकंप होत आहेत त्यावरती आता काँग्रेस नेमकी काय भूमिका घेणार आहे याविषयीची आपली मतं पगारे यांनी जनवाणीशी बोलताना मांडलेली आहेत. आपण आता प्रत्येक जे विरोधक आहे त्यांची मतं जाणून घेणार आहोत. तर यापुढील मुलाखती पाहायला नक्की विसरू नका. जनवाणीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.